हा जो आहे ना, हा आपल्याला जो आहे हा Puzzle tray. काय आहे? Puzzle tray. आणि त्याच्यामध्ये हे तुम्हाला दिसत आहे का, A S B B G M हे दिसत आहे ना? हां, तर हे आपण आहे ना इथून मध्ये कार्ड टाकलेलं आहे. हे असं कार्ड असतं, हे अशा प्रकारचं कार्ड असतं. हे कार्ड आपण इथं मध्ये टाकलेलं आहे. आलं लक्षात? आता हे जे कार्ड आहे हे व्हेकल्सचं कार्ड आहे. व्हेकल्स कशाचं आहे? व्हेकल्स. व्हेकल्स म्हणजे काय? वाहने. व्हेकल्स म्हणजे काय? वाहने. मग वाहने कोणकोणते असतात? मोटरसायकल असते, टॅक्सी असते, जीप असते, नाही का? अजून काय असतंय? रेल्वे असतं, ट्रक असतो, टेम्पो असतो ना, बस असते. ही झाली वाहने. मग हे जे आपण कार्ड टाकले हे कलर्सचं टाकलेलं आहे. कोणतं टाकलं आहे? कलर्स. कलर्स माहिती आहे तुम्हाला? इंग्लिशमध्ये कलर्सची नावं सांगता येतं ना? हां, मग आता याच्यातून आपल्याला कलर्सची नावं शोधायची. कोणती नावं शोधायची? कलर्सची. मग पहिला
पिंक.
कोणता?
पिंक.
एक कलर सांगा बरं, कोणता कलर सांगाल?
पिंक.
पिंक. पिंक कलर आहे का बघा? हां, आहे ना. मग हा पिंकची काय स्पेलिंग आहे? PINK, PINK. मग काय करायचं? हे रबर लावायचं त्याला. काय करायचं? हे रबर, हे जे वरती त्यांना दिलेलं आहे असं, हे रबर असं लावायचं आणि हे रबर इकडनं असं ओढायचं. आलं लक्षात? कळालं? हे रबर असं ओढायचं. समजलं? समजलं? अजून एखादा सांगा बरं, अजून एखादा कलर. ग्रीन. आता ग्रीन इथं आहे बघा, नाही का? हा GREEN, हा काय झाला? Green colour. मग हे रबर लावायचं त्याला आणि हे रबर इथपर्यंत एनपर्यंत ओढायचं. समजलं? आता नंतर येलो बोललो होतं ना कोणीतरी. मग आता येलो कुठं भेटतोय? हा बघा, YELLOW. म्हणजे ही पूर्ण रेषा ही कोणत्या कलरची आहे? येलो कलरची. नंतर निळा रंग. निळ्या रंगाला कोणता म्हणतो इंग्लिशमध्ये? ब्ल्यू. मग बी दिसतो ना, हा BLUE. आलं लक्षात? हा काय झाला? ब्ल्यू झाला. अजून कोणता कलर आहे एखादा सांगा बरं. ब्लॅक. ब्लॅक आहे का? BLACK. मग हे जे आपल्याकडे रबर आहे हे याच्यात अटकवायचं असं आणि ते इथपर्यंत ताणायचं ते. आलं लक्षात? बी, एक मिनटं, हे तुटलं इथून. बरं, ते नंतर करू आपण. हां, रबर अडकून ठेवू, ते नंतर आपण व्यवस्थित करू. कळालं? हे झालं ब्लॅक. नंतर पांढरा कलर. पांढऱ्या कलरला कोणता म्हणतो आपण? व्हाईट. व्हाईटची स्पेलिंग कुठून सुरू होते? डब्ल्यू. कशापासून? डब्ल्यूपासून. WHITE. हा काय झाला? व्हाईट झाला. काय झाला? व्हाईट झाला. समजलं?
चला ठीक आहे. आता याच्यात आपण कोणकोणते कलर शोधले होते? पिंक, ग्रीन, व्हाईट, ब्लॅक आणि ब्ल्यू. मग हे कसे जोडायचे या स्पेलिंग? तर हे जे रबर आपण अटकवले आहेत हे इथपर्यंत असे स्ट्रेच करायचे आणि त्याच्यात हे असे अटकवायचे हे रबर. हा झाला ग्रीन कलर. कोणता झाला? ग्रीन. नंतर पिंक केला होता आपण. कोणता केला होता? पिंक. मग पिंकची स्पेलिंग केपर्यंत येते ना? केपर्यंत येते ना? हां, मग हा केपर्यंत स्ट्रेच केला आपण. आलं लक्षात? नंतर व्हाईट. व्हाईटची स्पेलिंग काय आहे? WHITE, WHITE. कळालं? हां, मग हे जे रबर आहे हे ईपर्यंत स्ट्रेच करायचं, ईपर्यंत स्ट्रेच करायचं. समजलं? आता नंतर ब्लॅक कलर शोधला होता ना आपण. मग ब्लॅक कलर शोधला होता BLACK. मग केपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. कुठपर्यंत स्ट्रेच करायचं आहे? केपर्यंत. हे केपर्यंत स्ट्रेच केला आपण. नंतर ब्ल्यू शोधला होता ना आपण, BLUE. मग ईपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. एक मिनटं. हे ईपर्यंत. नंतर येलो शोधला होता ना आपण. येलो म्हणजे कोणता कलर? पिवळा. येलो म्हणजे कोणता कलर? पिवळा. मग हा डब्ल्यूपर्यंत स्ट्रेच करायचा पूर्ण रबर असं. म्हणजे आपल्याला एवढे कलर भेटले ह्याच्यातून. कळालं? कळालं? समजलं? मग हे Puzzle tray होतं, त्याच्या माध्यमातून आपण कलर शोधलेले आहे वेगवेगळे, नाही का? हे कोणकोणते शोधले परत एकदा सांगा. Green, pink, yellow, blue, blue, black, white. आलं लक्षात? समजलं? ओके.